हे बघा, हा आहे हिरवागार निसर्ग, संपूर्ण जंगलाचा भाग. परंतु या जंगलात आलेला हा डांबरीकरणाचा रस्ता आणि इथेच बाजूला या असलेला हा गाडीतळ. आणि हा गाडीतळ आहे एका खास मंदिरासाठी आणि ते आहे राजापूर तालुक्यातील शिवणे खुर्द गावातील चौंडेश्वरी मंदिर. निसर्गप्रेमींना खरोखर भुलवणारं आणि ओढ लावणारं असं मंदिर आहे. या मंदिरात वेगवेगळे कार्यक्रम होतात, पण आज एक विरळाच असा कार्यक्रम इथे आहे. या चौंडेश्वरी मंदिरात उत्कर्ष विद्या मंदिर शिवणे खुर्द या शाळेचं वनभोजन आहे. मुलांना निसर्गाच्या सानिध्यात नेऊन वनभोजन करावं आणि खरोखर या निसर्गाच्या सानिध्यात मुलं रममाण होतात आणि याच्यासाठी आज हे वनभोजन या मंदिराच्या बाजूला आणि मंदिराच्या आवा आवारात ठेवलेलं आहे. येथे सर्व सुविधा आहेत. हे आहे कौलारू चौंडेश्वरी मंदिर. मंदिराचं विस्तीर्ण असं पटांगण, मंदिरात असलेली मोठमोठाली, मंदिराच्या कडेला असलेली मोठमोठाली झाडं, तसंच पाण्याची व्यवस्था म्हणून विहिरीवर रहाट बसवलेला आहे. रहाटानं पाणी काढता येतं. सर्व ठिकाणी नळ बसवलेले आहेत. तसंच बाजूला शौचालयाची व्यवस्था, बोरचं पाणी, समजा विहिरीत पाणी आटलं असेल मे महिन्यात तर बोरचं पाणी वापरता येतं. अशा प्रकारे सर्व सुविधा या मंदिरात आहेत. तसंच महत्त्वाचं म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात असलेलं ही मुलं या निसर्गाच्या सानिध्यात फिरताना आपल्याला दिसत आहेत. हा मंदिराचा किचन रूम आणि येथे खास चुलीवरचं जेवण मिळतं. चुलीवर जेवण बनवलं जातं. येथे नैवेद्य, देवासाठी नैवेद्य जो बनवला जातो ते येथे बनवला जातो. मुलांसाठी म्हणजे वनभोजनासाठी जे जेवण आहे ते मंदिराच्या आवारात बनवलं जातं आहे.
अशा सुविधा एवढ्या घनदाट जंगलात असून, लोकवस्तीपासून दोन किलोमीटर दूर असून सुद्धा सर्व सुविधा इथे केलेल्या आहेत. मंदिराचा गाभारा आणि गाभाऱ्यातील मूर्ती.
तरी इथे बऱ्यापैकी असे चौथरे आहेत नाही घराचे.
शिक्षक आणि कर्मचारी मिळून जेवण बनवताना.
वाले या रे.
कडाडवाले.
ए ए साहेबा, सोन्या खिशातला हात काढ आणि ते मा- पाण्याचं जार फिरव.
हे बघ इथे डायरेक्ट भातावर वाढलं तरी चालेल आणि थोडासा एक त्याचा ते जेवायला सुरुवात केल्यास अरे म्हणजे काय तरी मंत्र संत्र बोलायचे आहेत.
निष्कर्ष रस रस्सा आहे का रस्सा? कडन कडन ते कडन वाढायला.
वाले या रे.
अशा प्रकारे निसर्गाच्या सानिध्यात हे उत्कर्ष विद्या मंदिरचे वनभोजन चांगल्या रीतीने पार पडले.
ए ए साहेबा, सोन्या खिशातला हात काढ आणि ते मा- पाण्याचं जार फिरव.
सर्व मुलं जेवून तृप्त झाली. आपण हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.
हे बघ इथे डायरेक्ट भातावर वाढलं तरी चालेल आणि थोडासा एक त्याचा ते जेवायला सुरुवात केल्यास अरे म्हणजे काय तरी मंत्र संत्र बोलायचे आहेत.
निष्कर्ष रस रस्सा आहे का रस्सा? कडन कडन ते कडन वाढायला.